जा.
केलं चालू.
नाही, तू खेळ.
माझं काम व्हिडिओ बनवायचं, मी व्हिडिओ चालू केले.
नाही, तिथे उलटा उलटा जा, खेळ.
मी व्हिडिओ चालू केले, तू बाकीचं बोल.
अय, कामाचे राहून दे. तुला नाही काम सांगितलं, राहून दे. जा ना, उलटा उलटा कशाला इथं उभा राहिलास? जा, नाही तर फुकटचा मार खायची. काय आहे? बरं लागलं तसे तुकडे पडले तुमच्या पायाचे. सकाळपासून जोर काढता, उठल्यापासून आंघोळ नाही, काही नाही, निसा जोर काढितोय. ती गादी बिदी काढून फुली राडा घालून ठेवलाय, कुणी आवरायचं त्यो? हा, मुदाम केलं नाही करता तुम्ही.
फक्त उचलून बेडवर टाकायची.
हा?
उचलून बेडवर टाकायचे. काय राडा आहे का ते?
राडा कशाचा?
एवढा राडा आहे. पागल आहे का रे?
सारा सकाळपासून मोबाईल बघतोय, अभ्यासाचा नावानं पत्ता. त्या पोराला म्हणलं क्लास कधीचा आहे? आ?
व्हिडिओ चालू केली.
काय करू मग मी? नाचू का चालू केली? तुला चांगलं माहितीये, मला मम्मीला राग आल्यावर मम्मीचं कसं असतं, मम्मीचं एकदा हापमूड झाल्यावर कसं असतं. मी कधीच पासून सांगत होते, सूरज मोबाईल घेऊन ये, सूरज मोबाईल घेऊन ये. काय करायचंय मम्मी? अय अय, काय करायचं? अय मग मम्मी अय, काय करायचं? अरे काय आहे?
मग ते करणारच ना, तू काय बोलतच नाही मग.
तुला माहित नाही का काय करायचं होतं ते?
नव्हतं माहित.
शब्दाला शब्द मागवले तुझा उद्या बाकी तुझी धुलाईच करते. शब्द खाली पडून देत नाही.
हा.
काय ना रे, शिल्लक अडकलंय माहिती आहे ना रे. तुला काय झालं? काय झालं? काय लागलं? अरे फरशी इथं मऊ मातीत असतो जोर काढायचा, एक्सरसाइज करायची, व्यायाम करायचे. अशा निवार जागेवर नसते तर. कधी कुणाला बघितलंय का निवार जागेवर व्यायाम करताना? पडलं की हाडं मोडायचे काम कुणाला बघितलं?
आता मातीत कुठं गावाला जायचं?
हा?
गावाला जायचं मातीत.
काय इकडं माती नाहीत का? एवढं शेत आहे इथं.
शेतात जायचं.
हा, जायचं. काय होतं? आता आमची साफसफाई चालू आहे असं तसं. ए, बोल ना, मम्मी. नाही तर तोंड असं उचकटत काय गेलंय जसं तोंडात.
तर मित्रांनो, इथं बघू शकतात आमची चालू आहे साफसफाई. मम्मी घासते भांडे.
किती तुकडा पडला.
मम्मीने आता चार भांडे इथे टाकलेले आहे आणि मम्मीचं तोंड बघू शकता तुम्ही. मम्मी आता हसते आहे.
मला मला राग आला का? त्याला बघ काय.
मम्मीला राग येणार आहे. सार्थकी बोलतो आहे.
तू इकडे ना, इकडे. तुला गरम हळद नाही, तुला उकळलेल्या पाण्यात टाकते अशी आणि त्याच्यावरून हळद टाकते. आजी कसली आहे?
व्हिडिओ कट झाली चुकून.
हा.
व्हिडिओ मोबाईल सटकला, व्हिडिओ पण झाली. तर इथं बघू शकता, आता आमच्या चालू आहे फुल साफसफाई. आका, आका थांब, अक्का, अक्का थांब, अक्का, आका. याला वरती लागून काय करायचं?
पाय काढायचा का त्याचा?
अरे बाबा, आका, आका, अरे तुझा हात तुटला नसता जर तू लहानपणी. सोड आका, सोड आका, सोड आका, सोड आका, सोड आका.
परी खाली पडशी.
पातळी असती ना मग कळालं असते हिला.
पाय एखाद्याचा.
अरे का हिच्या पायाला लागलंय.
तिकडून नाही येते ग ते, याच्यातून. पाथरी कापले, रानमाळ आहेत ना, पाण्याखाली तिथं पाणी आहे का? तुझ्या का डोक्यावर नाचती होती पोरगी?
हा.
नाचती. आता बघा, आम्ही जेवायला बसलो होतो. यांच्या सगळ्यांचे जेवण झाले तर आणि साफसफाई अर्धी केली, अर्धी बाकी आहे. थोडेसे भांडे घासले तर सगळं किचन क्लीन करून टाकले मी. राडा बघा, अजून बाकी आहे सगळं आमचं राडा. माझ्या पोराला बोलायला होत नाही. असं लय बोलतो रे तू. हा.
Cameraman never see anything.
आ कॅमेरामॅन काय तोंड उचकटत नाही का कॅमेरामॅनचं? आणि असं बोलल्यावर कसं उचकटत? हा, आणि याचा पाय मोडला, तुकडा पडला पायाचा. 10 वेळा रुमाल गुंडळीतोय आणि पायाला बांधतोय. नाटक करू नको, काम सांगल म्हणून. न चालू केला तू?
बाय.
का काय केलं याला? या सगळेजण जेवायला. आज साफसफाई चालू आहे आमची. आंघोळ वगैरे केली, थोडीशी साफसफाई करून भूक लागली होती मला, जेवायला बसले. आता तुम्ही पण या जेवायला सगळेजण. आणि अजून अर्धी साफसफाई, डबे डुबे घासायचे तर हे पडदे वगैरे काढून टाकते धुयाला, घासायला नाही. माझ्या याचा हात मोडलेला आहे, तिला काही करताच येत नाही. तिचं मी प्लास्टर काढलंय काल, हाताने उपसून काढलंय. थोडस सुजलेला आहे हात, असं वाकडा होत नाही, असं वाकडा हलवता येत नाही.
आणि दूध खायला आणि हाताचं.
आका असं असं करत सारखं पण सवय लागेल म्हणून थोडं थोडं. हा, वगैरे सगळं काढलेलं आहे आणि मी भिजू घातलेलं आहे. सार्थकने सूरजने माझ्या सगळं काढू काढू टाकलंय आणि त्याला लय राग आलेला आहे या पोरीचा. लय येड्यावणी, पक्का येड्यावणी करते. आका इथं झोपली आणि माझं घर वगैरे पुसून झालंय, सगळं स्वच्छ केलंय मी, सगळं स्वच्छ केलं. इकडचं सगळं राडा आवरला, पडदे काढले सगळे आणि इकडं किचनचं खालचं सगळं पुसून पासून सगळं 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 डब्यातलं सामान काढून ठेवलंय. आता डबे घासले ना, कारण की पाणी नाही म्हणून मी डबे वगैरे घासायचे ठेवले. तर हे बघा सगळं सगळं पुसून पासून काढलंय. गॅस घासून वगैरे काढलाय, चकाचक क्लीन काढलाय, चकाचक झालाय सगळं, चकाचक केलंय मी सगळं. फ्रीज बी घासून काढलंय, आमचं फ्रीज मोकळं झालंय. हे बघा फ्रीज बी घासून काढलाय सगळा. आता राहिलंय ती माझी परडी उद्या सारून काढून, कारण की आज पूजा वगैरे काही केली नाही, मीठ टाकून घर वगैरे पुसले तर, कारण की आज ताजं पाणी बी नव्हतं आणि हे बी नव्हतं. हे बघा ह्याच्यावरचं सगळं बेडशीट वगैरे सगळं सगळं काढून टाकलंय आणि इकडं भिजू घातले तर कपडे आणि एवढं घासायचंय राडा पटा आणि पाणी नाही म्हणून सगळी बोंबा बोंबे, पाणीच नाहीये. तर हे बघा आणि मम्मा मम्मा माझी झोपली मम्मी. इकडं बकेटभर धुणं पडलंय, सगळं कामच काम आहे. आणि आता इकडं गॅलरीतलं सगळं ग्रिलमधलं आवरून काढलं, सगळ्या बाटल्या बिटल्या याच्यात भरून ठेवल्या. आता म्हणलं आता थोड्या वेळा बसावा, कारण की जरा थकवा आल्यासारखं झालंय. सगळं घर वगैरे पुसून झालेत माझे सगळे, सगळं चकाचक झालंय. फक्त आता फक्त आणि फक्त मला पडदे धुवायचे आणि राहिलं प्रश्न मोठल्या रजाया धुवायच्या राहिल्या आता माझ्या मोठल्या रजाया, त्या आता मी उद्या सकाळी सकाळी आमच्या आहुनला घेऊन नदीला जाणार आणि मग तिकडं मी रजाया वगैरे धुणार. तर तुम्ही माझे व्हिडिओ असेच कंटिन्यू करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा माझी गुंजन. हा गुंजनला बी न्यायचं नदीला पवायला. हा मग लाईक करा, बोल लाईक करा. आता ही संध्याकाळी संध्याकाळी हे फिश टँक उचलणार आणि हिदं ठेवणार, हिदं संध्याकाळी फिश टँक उचलून. आता संध्याकाळी मला लई काम आहे, बेसिंगवर भांडे पडले, डबे घासायचे आहेत, पडदे धुवायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत आणि पाणी नाही आहे म्हणून मी आता झोपते. भेटत थोड्या वेळाने, थोडा आराम करते मी आता. कंबर लई दुखायला लागली माझी, गॅस वगैरे किचनचं सगळं स्टाईल वगैरे सगळं सगळं घासून काढलंय, धुवून काढलंय. आणि ह्या पोराने माझ्या थोडीशी मदत करू लागलाय, फ्रीजचे भांडे घासून काढले सगळे. आयो सर बाजूला तोपर्यंत आता थोड्या वेळ उठले मी, थोडा वेळ झाले, बरंच वेळ म्हणजे बरंच वेळ झालेला आहे आणि कॉफी वगैरे पेले. आणि आता आमचं पाणी येईल, पाणी आलं की धुणं धुवायचे, पडदे वगैरे काढून ठेवलेले इथं. भाकरी केल्यात आताच मी, भाकरी झाल्या माझ्या, आता जेवण करायचं आणि पाणी आलं की धुणं धुवायचं, भांडे घासायचे, तर मग झालं उद्याच्याला घट्ट बसायला निवांत. तर भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत बाय.
सूरजला बोलव, सूरज. तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत संध्याकाळचे आणि माझे बघा सगळा राडा झालाय, घासून घुसून कपडे चेंज केले, सगळे ओले झाले. हे डबे डुबे घासले तर कपडे धुतले तर आता सकाळी हे सामान सगळं सामान सकाळी भरून ठेवन मी त्याच्यामध्ये. मी दमले आता, <coughs> आता मी झोपते, आराम करते. ही आमची सगळी आमची मंडळी झोपलेली सगळी.
आम्हाला करून दे मम्मी, उद्या सकाळी उठू नको.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.